नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2024च्या सार्वत्रिक निवडणुका लवकरच सुरू होणार आहेत. त्यासाठी आपलं नाव मतदान यादीत आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं किंवा संपूर्ण गावाची मतदान यादी कशी डाउनलोड करायची, आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा संपूर्ण गावाची मतदान यादी डाउनलोड करू शकतो, ती सुद्धा फक्त 2 मिनिटात. तर हा व्हिडिओ बघण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, मतदान यादी डाउनलोड करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपल्या गुगल ब्राउझरवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर आपल्याला सर्च करायचं आहे voters.eci.gov.in ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक मिळेल. या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर आपण डायरेक्ट डाउनलोड पेजवर येणार आहोत, त्यामुळे तुम्हाला कुठलीही परेशानी होणार नाही. आता डायरेक्टली या वेबसाईटवर आल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपल्याला आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र निवडल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपली जी असेंब्ली आहे म्हणजेच आपली जी विधानसभा असेंब्ली आहे ती निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मतदान यादी ज्या भाषेमध्ये पाहिजे ती भाषा निवडून घ्यायची आहे. आपल्याला मराठीमध्येच पाहिजे, त्यामुळे आपण मराठी लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. आता लँग्वेज सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं सर्च करायचं आहे. तर सर्च केल्यानंतर आपल्याला आपलं जे गाव आहे ते खालील लिस्टमधून निवडून घ्यायचं आहे. आपलं गाव निवडायचं आहे. आपल्याला इथं भरपूर लिस्ट दिलेली आहे, त्या संपूर्ण लिस्टमध्ये आपलं गाव बघायचं आहे. आता आपलं गाव निवडल्याच्या नंतर आपल्याला इथं डाउनलोडसाठी दोन ऑप्शन आहेत. एक फायनल इलेक्ट्रोल रोल जो आहे तो आपल्याला डाउनलोड करण्यासाठी दुसरा ऑप्शन आहे आणि एक ड्राफ्ट रोल आहे. तर आपल्याला दुसरा जो फायनल रोल आहे तो डाउनलोड करायचा आहे. म्हणजे आपली जी फायनल गावाची यादी आहे ती आपल्यासमोर ओपन होईल. तर आता आपण जे आपलं गाव आहे ते निवडून घ्यायचं आहे आणि इथं डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. फक्त 2 मिनिटामध्ये आपली यादी आपल्यासमोर डाउनलोड होईल. डाउनलोड झालेली यादी आपल्याला आपल्या डाउनलोडमध्ये बघायला मिळेल. इथून आपण ओपन करून घ्यायचे. संपूर्ण गावाची जी फायनल मतदान यादी आहे ती आपल्याला बघायला मिळेल. अशीच तुम्ही सुद्धा मतदान यादी डाउनलोड करू शकता, त्यामध्ये आपलं नाव सर्च करू शकता. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला यादी कशी बघायची याची परिपूर्ण माहिती होईल. धन्यवाद.